हो.
ही दरवर्षी आपल्या माळ्याकडून कुंडीतली माती बदलते, त्यामुळे कदाचित पीक चांगलं येत असावं. विचार करायला वेळच मिळाला नाही. तसं यांना चांगलं माहिती असेल.
अ, अ, श्यामली, तू काही खात का नाहीयेस?
अ?
Relax Shamli, relax. माझ्यामुळे जेवणापासून हाताकडता घेऊ नकोस.
अ?
खा खा. तू बर्ड वॉचिंग विषयी माझ्याशी बोलत होतीस ना?
हं.
पण हा बर्ड वॉचिंगचा विषय कसं काय निघाला?
तुम्हीच तर सांगितलत.
हो, अरे मी तर विसरलोच. <laughs>
<laughs>
खरं तर श्यामलीच्या युनिव्हर्सिटीची एक रिसर्च टीम तितरांविषयी रिसर्च करून आलेली आहे. त्यामुळे या विषयामध्ये तिचा इंटरेस्ट वाढलाय.
बाबा, तीतर नाही, फेझंट्स.
खरंच? जर मला या आधी माहीत झालं असतं तर मी सुद्धा यांच्यासोबत गेलो असतो. कधी कधी सगळं काही सोडून देऊन परत निघून यावं असं वाटतं.